अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आणि हा जो उपाय आज आपण करणार आहोत तो उपाय आपल्याला मार्गशीर्षच्या पहिल्याच गुरुवारी नाही तर दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या गुरुवारी देखील करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, परंतु माता लक्ष्मीची अतिशय आवडती सेवा आहे ती आपल्याला करायची आहे आणि दिव्यामध्ये एक वस्तू देखील आपल्याला टाकायची आहे. तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मार्गशीर्ष पहिला गुरुवार आहे, मांडणी कशी करायची त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड आहे आणि त्याचसोबत मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण कोणत्या चुका करू नयेत याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. आता या ठिकाणी मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे आणि माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपण सकाळपासून अनेक सेवा केलेल्या आहे. आता संध्याकाळच्या वेळेस आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर बघा, आपल्या घराबाहेर जी तुलसी माता आहे त्या ठिकाणी आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. परंतु तो दिवा लावताना आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या ठिकाणी आपल्याला तुलसी माताजवळ देखील तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये जो आपण दिवा आज लावणार आहोत तो देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. बरेचसे लोक रोज तुपाचा दिवा लावतात, परंतु जे नाही लावत त्यांनी आजच्या दिवशी तरी तुपाचा दिवा हा लावायचा आहे. या ठिकाणी तुलसी माता भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुलसी माता आपल्या दरवाजामध्ये आपलं संरक्षण करत असते, येणारं संकट आपल्यावर घेत असते. त्यामुळे आज जी काही आपण सेवा करत असतो ती तुलसी मातेसाठी आहे आणि तुलसी मातेला आपण जो दिवा लावणार आहोत त्यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होत असते. आता ही भगवान विष्णूंची आवडती सेवा आहे आणि त्यामुळे ही सेवा केल्यामुळे माता लक्ष्मीला सुद्धा ही सेवा अतिशय प्रिय आहे आणि यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता हा दिवा लावल्यानंतर अजून एक आपल्याला सेवा आहे, ती कोणती ती पुढे सांगतेस. या ठिकाणी बघा, तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे जो देव्हाऱ्यामध्ये आणि तुळशी मातेजवळ लावायचा आहे आणि यामध्ये आपल्याला लवंग टाकायची आहे. दोन्ही दिव्यांमध्ये तुम्हाला एक एक लवंग किंवा दोन दोन लवंगा टाकल्या तरीही चालणार आहे. बघा, या ठिकाणी ही लवंग टाकून हा दिवा तुम्हाला पेटवायचा आहे. आता याचा फायदा काय आहे? आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर निघून जाण्यासाठी आणि बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करू नये म्हणून हा दिवा आपल्याला अशा पद्धतीने तुलसी मातेजवळ पेटवायचा आहे. आता या ठिकाणी हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, घरामध्ये येण्यासाठी, आगमनासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरासमोर जी आपण रांगोळी काढतो तिथून लक्ष्मीचे पावलं देखील संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये तुम्हाला काढून घ्यायचे आहे. आणि उंबरठा जो आहे तुमचा घर दरवाजाचा जो उंबरठा आहे मुख्य प्रवेशद्वाराजवळचा, त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्या ठिकाणी हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कारण की आपल्या दरवाजासमोरच तुलसी माता असते, त्या ठिकाणी हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर तो आपल्या उंबरठ्याला देखील ओवाळून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. उंबरठ्यावर तुम्हाला कुंकवाचे स्वस्तिक काढायचे आहे आणि त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. आता हा जो उपाय आहे हा तुम्हाला दर गुरुवारी करायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे श्रीयंत्र आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि या श्रीयंत्राची सेवा जर तुम्ही आज केली तर आपल्या घरामध्ये कशाचीच कमी पडणार नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही श्रीयंत्र आहे त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा आज करायची आहे. बघा, या ठिकाणी 16 वेळा श्रीसूक्त म्हणावं लागतं, त्याऐवजी तुम्ही एक वेळा श्रीसूक्त म्हटलं तरीही चालणार आहे. ज्यांना श्रीसूक्त म्हणता येत नाही त्यांनी यूट्यूबवर लावून जरी दिलं आणि त्यानंतर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा केली तरीही चालणार आहे. जर तेही तुम्हाला शक्य होत नसेल तर माता श्री महालक्ष्मीचा मंत्र म्हणत तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा केली तरीही चालणार आहे. फक्त तुमचा भाव महत्त्वाचा आहे. या ठिकाणी ही कुंकुमार्चनची सेवा तुम्हाला आजच्या दिवशी करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमची पूर्ण पूजा झालेली आहे, पोथी वाचन झालेलं आहे, त्यानंतर ही सेवा केली ही तरीही चालणार आहे किंवा दर गुरुवारी दिवसभरात तुम्ही केव्हाही ही सेवा केली तरीही चालणार आहे. परंतु जो दिवा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यामध्ये तुम्हाला मी लवंग टाकायला सांगितलेली आहे, तो दिवा तुम्हाला संध्याकाळच्या वेळेसच प्रज्वलित करायचा आहे. आता या ठिकाणी व्हिडिओ टाकण्यासाठी थोडा उशीर झालेला आहे, त्यामुळे येणाऱ्या पुढच्या गुरुवारी तुम्ही वेळेत हा उपाय करायचा आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये ही इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.